हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. तर उद्या आहे तीन तारीख, आमच्या DMart शॉपिंगचा दिवस आणि आज मी हे सगळे कंटेनर आणि बाकीसुद्धा सगळे आवराआवर करणार आहे. जरा साफसफाई, म्हणजे उद्या जेव्हा मी डीमार्टचं सामान आणेन तेव्हा मला सगळं नीट लावता येईल. सो आज हे सगळं जरा आवराआवर करतेय. सो वाजलेत संध्याकाळचे सात आणि जसं तुम्हाला सांगितलं की DMart शॉपिंगच्या आधीची जरा आवराआवर करते, पण बाकीसुद्धा थोडासा घरावर एक हात फिरवून घेते आणि मेन आधी देवाला दिवा लावून घेते आणि मग बाकीच्या कामांना लागते. सो बाकीसुद्धा इव्हिनिंगची सगळी कामं चालूच आहेत आणि हे सोफे वगैरे प्रकार प्रकार तर दिवसातून तीन चार वेळेला बदलायलाच लागतात, जरा म्हणजे नीट लावून ठेवायला, कारण सगळ्यांचीच उठबस असते, राहूचं खेळणं असतं, त्याच्यामुळे जरा एक संध्याकाळी छान परत एक हात फिरवला की छान वाटतं. आणि हे जेव्हा मी नवीन आणलं होतं तेव्हा मला अनेक कमेंट्समध्ये असं विचारलं होतं की ताई हे कुठून आणलंयस, तर हे डीमार्टमधनंच आणलं होतं. आणि ह्याचा एक म्हणजे उपयोग म्हणजे हे तुम्ही ही साईडसुद्धा टाकू शकता आणि ही साईडसुद्धा टाकू शकता. मग मी दिवसातनं असं चेंज करत असते, कधीतरी जर सकाळी हे टाकलं तर संध्याकाळी मग ही बाजू टाकते. सो असं थोडंसं छान वाटतं, फ्रेश वाटतं संध्याकाळी. सो छान दोन्हीही सोफे लावून झालेत आणि आता बाकीचं सुद्धा व्यवस्थित आवरलंय. देवाला पटकन दिवा लावून घेते आणि मग पुढची कामं. दीपोद्गार काने कुंडल दिवा लावला देवा श्री गणेशाय नमः करतील स्वामी. सो देवाला दिवा लावून झालेला आहे आणि आता पटकन एकीकडे मशीनसुद्धा लावून घेते. जनरली मशीन लावायची अशी काही माझी वेळ ठरलेली नाही आहे, पण आता थोडीशी थंडी आहे त्याच्यामुळे कपडे वाळायला जरा वेळ लागतो, म्हणून मग त्या अनुषंगाने मशीन लावते. सो आज जरा आत्ता लावतीये, काल थोडंसं राहूला बरं नव्हतं त्याच्यामुळे थोड्याशा वेळा पुढे मागे झालेल्या, त्याच्यामुळे मग कपडे आत्ता वाळलेत, मग आता पुढचं मशीन लावतीये. सो मशीन लावून झालेलं आहे आणि आता जरा भांडी लावून घेते. ही दुपारचीच आहेत, साधारण कढई, पोळ्यांचा डब्बा, भाताचा आणि आपली ताटं वगैरे. आणि मला ऑलरेडी अजून थोडीशी घासायची सुद्धा आहेत, जी आत्ता जरा चहा पाण्याची झाली आहे, तर पण त्याच्या आधी ही सगळी लावून घेते, म्हणजे मला जरा हे मोकळं मिळेल.
भांडी लावणं आणि पुढची भांडी घासणं हे आपल्या सगळ्यांचंच डेली रुटीन असतं. आणि आत्ता असंच भांडी लावतीये तर मला एक अशी आठवण आली, आम्ही जिथे आधी जुन्या घरी राहायचो तिथे आमच्या अशा ट्रॉली नव ट्रॉलीज नव्हत्या, पण कडप्पे आम्ही छान करून घेतले होते. आणि मग त्या कडप्प्यांवरती छान आम्ही मी आणि आई पेपर लावायचो आणि दर पंधरा दिवसांनी म्हणा किंवा असे ते चेंज करायचो. आणि हे सगळे पेपर वगैरे बदलण्यात जवळजवळ अर्धा दिवस जायचा माझा. आणि कारण आधीचे पेपर काढायचे असायचे, मग परत ते सगळे कडप्पे छान पुसून ठेवायचे, नवीन पेपर लावायचे, मग जे आपण सगळे डब्बे काढून ठेवलेले असायचे ते सुद्धा स्वच्छ पुसायचे आणि मग ते डब्बे ठेवायच्या आधी त्याच्यावरती चॉक मारून ठेवायचं. सो ह्या सगळ्या गोष्टी करताना सुद्धा मजा यायची तिथे. आणि माझ्या बाबांकडे अजूनही तसेच कडप्पे आहेत, त्याच्यामुळे जर मग मी कधी बाबांकडे गेले तर मग मला त्या आठवणी येतात. आणि अजूनसुद्धा माझी आई छान त्या कडप्प्याच्या मापानुसार पेपर कापून घेते आणि मग परत ते सगळे पेपर लावते. सो कधीतरी या आठवणी येतात. आणि आता थोडंसं मॉड्युलर किचनमुळे माझं ते एक काम कमी झालंय, पण मॉड्युलर किचनच्या आधी हे सगळं खूप केलंय, त्याच्यामुळे असंच कधीतरी भांडी लावताना वगैरे त्या सगळ्या आठवणी येतात. सो भांडी सगळी लावून झाली आहेत आणि आता भांडी घासायची आहेत, पण त्याच्या आधी हा नवीन मसाल्याचा डब्बा आई आत्ताच नुकतेच तीन चार दिवस घेऊन आली आहे, अजून ओपन नाही केला आहे. आणि ॲक्च्युली आत्ता जो आम्ही वापरतोय तो आमच्याकडे आहे प्लास्टिकचा. ह्याच्या आधी आमच्याकडे एक स्टीलचाच होता, पण त्याचा प्रॉब्लेम असा झालेला, हे जे झाकण आहे त्याच्यावरती अजून एक काचेचं सुद्धा झाकण होतं आणि मग जेव्हा आम्ही तो डब्बा धुवायचो ना तेव्हा त्या काचेच्या झाकणात पाणी जायचं आणि मग ते आम्हाला काढता नाही यायचं आणि मग ते हायजीनच्या दृष्टीने सुद्धा म्हणजे असं चांगलं नव्हतं, म्हणून आम्ही ऑप्शन म्हणून तो एक प्लास्टिकचा होता आमच्याकडे आणि आता तो प्लास्टिकचा सुद्धा तसा आमचा जुना झालाय, म्हणून नुकतीच आई आता हे नवीन घेऊन आलंय. आणि मग भांडी अनायसा घासायचीच आहे, म्हटलं हा सुद्धा जरा ओपन करून स्वच्छ घासून ठेवूया. आज तशी मला भांडीसुद्धा घासायला कमी आहेत आणि आज जसं म्हटलं की थोडीशी आवरावर चालू आहे. उद्या जायचं आहे DMartला, तीन तारीख आहे आणि जनरली थोडंसं आम्ही असं ठरवून घेतलं आहे की महिन्याच्या तीन किंवा दोन तारखेला वगैरे DMartला आम्ही जातो. तसं जे आमचं ग्रोसरी सामान आहे ते आमचे एक दादा ठरलेले आहेत, ते आम्हाला घरी आणून देतात. पण मग बाकीचं सगळं डिटर्जंट, सोप, शॅम्पू, तूप, तेल, ड्रायफ्रूट्स म्हणा किंवा DMartला खूप छान छान गोष्टी असतात. सो असं काही घ्यायचं असेल तर मग आमचं एक डीमार्ट आम्ही फिक्स करून ठेवलं आहे, जे जनरली मग आम्ही तीन किंवा दोन तारखेला जातो. सो उद्या तिथे जायचंच आहे म्हणून मग हे सगळं आता कंटेनर्स वगैरे घासून ठेवते स्वच्छ, म्हणजे सामान आणलं की मला छान सगळं लावता येईल. आणि जरा सगळं आदल्या दिवशी घासून पुसून ठेवलं की लगेच त्या दिवशी असं बर्डन येत नाही आणि डब्बे वगैरे नीट वाळतात सुद्धा. म्हणून डेली म्हणजे जेव्हा जेव्हा DMartला जायचं असतं किंवा सामान भरायची जी वेळ असते त्याच्या आधी मग मी सगळं डब्बे, कंटेनर्स सगळं घासून ठेवते. कंटेनर्ससुद्धा मला घासायचे आहेत, पण थोडंसं त्यात काही सामान आहे किंवा आधीच्या महिन्यात आणलेला काही खाऊ असतो किंवा काही, सो आधी ते छान व्यवस्थित बघेन, ते आवरेन आणि मग ते कंटेनर घासणार आहे. आणि DMartचं असं सामान किंवा एक लिस्ट अशी काही आमची ठरलेली नाही आहे. ज्या महिन्यात म्हणजे आता जे काही उरलेलं आहे ते मग आम्ही आणत नाही आणि मग त्यात ॲडिशन म्हणून किंवा जे काही ठरलेलं आहे आपले साबण किंवा शॅम्पू, उदबत्ती असे प्रकार आम्ही आणतो. सो आता हे जरा आधी घासून घेते आणि मग ते कंटेनरसुद्धा आवरून घेते.
तुमच्याशी गप्पा मारता मारता मला भांडी कधी घासून झाली कळलंच नाही. अगदी शेवटची एक चार पाच भांडी राहिली होती, ज्यात राहूचं दुधाचं सीपर, राहूचा पाणी प्यायचा ग्लास, आमचं संध्याकाळचं चहाचं भांडं, एक दोन चमचे आणि थोडीशी आवरावर करत असल्यामुळे काही ताटं वगैरे सुद्धा घासायला काढली होती. अशी मोजकीच भांडी घासायची राहिली होती, पटापट ती सुद्धा विसळून घेतली.
सो भांडी सगळी घासून झालेली आहेत आणि जो मसाल्याचा डब्बा तुम्हाला दाखवला तो सुद्धा व्यवस्थित घासून झाला आहे. फक्त तो आता इथे वेगळा जरा साईडला वाळायला ठेवते, म्हणजे माझी बाकी सगळी कामं आवरेपर्यंत तो वाळेल आणि म्हणजे मग मला त्यात मसाले सगळे भरून ठेवता येतील.
कोणतीही गोष्ट जेव्हा आपण बाजारातून आणतो तेव्हा ती आधी स्वच्छ धुवून घेतो. मसाल्याचा डब्बासुद्धा मी व्यवस्थित प्लास्टिकच्या पिशव्यांमधनं काढून तो व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतला.
सो आता फायनली हे मेन काम जे तुम्हाला सांगितलं की कंटेनर मला सगळे आवरून ठेवायचे आहेत आणि जनरली ह्या दोन्ही कंटेनरमध्ये खाऊ असतो आणि आता तसा ऑलमोस्ट खाऊ संपलाय, पण ती जी सगळी रॅपर्स असतात ती सगळी मला टाकून द्यायची आहेत. थोडा अधिक जर काही खाऊ असेल तर मग तो थोडासा दुसऱ्या डब्यांमध्ये वगैरे शिफ्ट करते आणि म्हणजे मला ती कंटेनर्स धुता येतील.
सगळ्यात आधी जे कंटेनरमधनं संपलं होतं ते एका पिशवीमध्ये व्यवस्थित एकत्र केलं आणि बाकी जे थोडं थोडं उरलं होतं ते एका परातीमध्ये व्यवस्थित लावून ठेवलं.
सो फायनली दोन्ही कंटेनर आता रिकामे झालेत आणि आता ते स्वच्छ धुवून घेते.
तर हे असं माझं दर महिन्याचं रुटीन आहे. फ्रेश सगळं सामान आणायच्या आधी मी हे कंटेनर्स, डब्बे सगळे स्वच्छ धुवून वाळवून ठेवते. आमचे हे जे दोन कंटेनर्स आहेत ते तर फार जुने आहेत, जवळजवळ मला वाटतं दहा बारा वर्ष आता झाली असतील, पण अजूनसुद्धा एकदम व्यवस्थित आहे. आम्ही जेवढं सामान आणतो मोस्टली सगळा खाऊ प्रकार मी ह्या दोन्ही कंटेनर्समध्ये भरून ठेवते, पण बरोबर मापाचे ते कंटेनर्स आहेत आणि साबणाने स्वच्छ धुतले तर एकदम चकचकीत दिसतात. आणि जसं तुम्हाला सांगितलं की उद्या आहे तीन तारीख, DMartमधून सामान आणायचं आहे, मग त्याआधी आज ही सगळी माझी आवराआवर सुरू आहे. आणि अशा प्रकारे दोन्हीही हे कंटेनर्स, त्याची झाकणं सगळं स्वच्छ साबणाने धुवून घेतलं.
सो कंटेनर मस्त धुवून झालेत, आता इथे वाळायला ठेवलेत आणि आता उद्या DMartचं सामान आलं की स्वच्छ कंटेनर लावायला तयार आहेत. सो छान अशी आवराआवर झालेली आहे.
आणि फायनली संध्याकाळची आवराआवर करताना जो मसाल्याचा डबा स्वच्छ धुवून ठेवला होता तो छान वाळला होता. माझीसुद्धा सगळी घरातली कामं आवरून झाली होती आणि मग मी तो मसाल्याचा डब्बा लावायला घेतला. मग एका भांड्यामध्ये हळद, हिंग, मोहरी, मालवणी मसाला, कांदा लसूण मसाला, लाल तिखट असं एक एक करून मी सगळा मसाल्याचा डब्बा व्यवस्थित भरायला घेतला. अशा प्रकारे हा नवीन मसाल्याचा डब्बा आता उद्यापासून आम्ही वापरायला सुरुवात करणार आहोत.